Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगावात २ सराईत चोरट्यांना पोलिसांनी जेरबंद केलंय. मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात या चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. तासगावातील काशीपुरा इंदिरानगर रोडवरील स्मशानभूमीजवळ ही कारवाई करण्यात आली आहे. रोहित जावळे आणि सुखलाल उर्फ नांजा शिंदे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या चोरट्यांकडून सुमारे 1,90,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तासगाव पोलिसांनी 2 सराईत चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून 5 मोटारसायकलीसह सुमारे 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की तासगाव शहरातील काशीपुरा इंदिरानगर रोडवरील स्मशानभूमीजवळ 2 अज्ञात इसम चोरीच्या मोटारसायकल घेऊन संशयास्पदरित्या उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी छापा टाकून सदर संशयास्पद इसमांची चौकशी केली. सुरुवातीला या दोन्ही तरुणांनी उडवाउडवीची उत्तरे देत पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. मात्र अधिकची चौकशी केली असता या दोन्ही तरुणांनी आपली नावे रोहित संजय जावळे वय 23 आणि सुखलाल उर्फ नांजा गुंडू शिंदे वय 22, दोघेही राहणार इंदिरानगर झोपडपट्टी तासगाव अशी असल्याचे सांगितले. या दोन्ही आरोपींच्या ताब्यात असलेल्या मोटारसायकलच्या कागदपत्रांबाबत माहिती विचारली असता या आरोपींनी सदरच्या गाड्या चोरीतील असल्याचे सांगितले. तासगाव पोलिसांनी या आरोपींकडून 1,90,000 रुपये किमतीच्या 5 मोटारसायकली जप्त केल्या आहेत. रोहित जावळे आणि सुखलाल शिंदे या आरोपींनी सदर मोटारसायकली तासगाव, पलूस, कवठे महांकाळ आणि सांगली शहर अशा विविध परिसरातून चोरी केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.